सोलापुरात मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक वराह जयंतीनिमित्तानं शिवसेना ठाकरे गटाकडून उपरोधक आंदोलन सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्यासमोर शिवसेना ठाकरे गटाचं आंदोलन मंत्री नितेश राणे यांच्या प्रतिमेवर वराहाचं प्रतिबंधात्मक चित्र लावून व्यक्त करण्यात आला निषेध मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या जोरदार घोषणा

ਮੁਰਦਾਬਾਦ ਵਿਕੇਸ਼ ਰਾ ਨੇ ਮੁਰਦਾਬਾਦ ਜਿੰਦਾਬਾਦ ਜਿੰਦਾਬਾਦ ਅਰੇ ਆਵਾਜ਼ ਪੁਨਾਤਾ ਜੋਸ਼ ਸੇਨਾ ਚੇਤ੍ਰਪਤੀ ਸ਼ਿਵਾਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੈ ਜੈ ਭਵਾਨੀ ਜੈ ਸ਼ਿਵਾਜੀ ਪੁਨਾਤਾ ਜੋਸ਼ ਸੇਨਾ ਚੇਤ੍ਰਪਤੀ ਸ਼ਿਵਾਜੀ ਮਹਾਰਾਜ ਕੀ ਜੈ राणे परिवार हा पाटगा परिवार आहे ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना न्याय दिला मुख्य बन मुख्यमंत्री बनवलं त्यांच्याच ताटामध्ये विस्तार टाकण्याचं ता काम केलेलं आहे आता भाजपमध्ये जो त्याचा नवीन बाप निर्माण झालेला देवेंद्र फडणवीस नावाचा स्वतःच्या बापाला विसरला शिवसेना प्रमुखांना विसरला आता वराज यांची घराचा घाट घातलेला आहे हा जनतेने त्यांना कोकणाने निवडून दिले जनतेचे कामं करण्यासाठी परंतु राणे राहू द्या ना राणेचा वडील राहू द्या नारायण राणे द्या यांना सवय आहे कोकंडामध्ये लोळाचा ज्यांची पूर्वाश्रम ह्या नारायण राणेने चेंबूरमध्ये ज्याची सुरुवात दोन नोव्हेंबर धंद्यापासून सुरुवात झालेली आहे आणि हेनी महाराष्ट्राची जनतेला हिंदुत्व शिकवतात हा नकली नेपाळी एक भगवाचं टाव्हल घालून आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने देव देश धर्माच्या रक्षणासाठी हिंदुत्व शिकवलेलं आहे आणि या डुकराचा राणे परिवार जे हे डुकराचा परिवार आहे हे डुकर त्यांनी वरा जयंती न करता स्वतःच्या घरामध्ये डुकरा पाळावा आणि डुकराची जयंती करावं तर हिंदू संस्कृतीमध्ये दे देवाने वराचा अवतार घेतला होता परंतु हा कोकणातला वरा कायम घाणीत लोळत असतो आणि जेव्हा जेव्हा तोंड उघडतो तेव्हा तेव्हा घाणच ते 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 निघत असते आणि तो वराजयंती साजरी करायला लागला आहे हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असला मंत्री बिनकामाचा मंत्री फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी शिवसेनेवर गरळ ओकतो हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावतो आणि अशा विघातक मंत्र्याला खरं तर घरी बसवलं पाहिजे परंतु हा वराची जयंती साजरी करायला आहे आम्ही म्हणतो की हा डुक्कर आहे आणि हा डुक्कर घाणीत नोळणार आहे त्यामुळे आज शिवसेनेनं विडंबनात्मक या ठिकाणी वराजयंती साजरी केलेली आहे